हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग असणार आहे साडी शॉपिंग रिलेटेड ब्लॉग असणार आहे. आता सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि सणासुदीच्या दिवसामध्ये तुम्हाला जर मिलच्या रेटमध्ये साड्या खरेदी करायच्या असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला द्वारकादास श्यामकुमार शिरूर घोडनदी या ठिकाणचं खूप सुंदर असं साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे. यांचं शिरूरमध्ये नवीन शोरूम ओपन झालेला आहे आणि या ठिकाणी सध्या लॉन्चिंग ऑफरमध्ये तुम्हाला साड्यांवर भरपूर डिस्काउंट मिळणार आहे आणि सोबतच तुम्हाला ऑफर पे ऑफर मिळणार आहे. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत ज्या पुढे व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायच्या आहेत. सो व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि साड्यांचं कलेक्शन बघूया.
हे बघा मॅडम, हे विशाल कॅटलॉग आहे, प्रिंटेडचा आहे. विशालमध्ये एकदम नवीन आयटम आहे हा. आणि हे कसं आहे, आता सध्या तुम्हाला याचा मार्केट रेट आहे 850 रुपये, तर आपल्या ऑफरमध्ये तुम्हाला फक्त 610 रुपयामध्ये बसेल.
फक्त 610.
फक्त 610 रुपये. आणि याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 50-60 डिझाईन येतील. एवढं असंख्य व्हरायटी आहे याच्यामध्ये आणि खूप एकदम भारी म्हणजे ब्रँडेड आयटम आहे विशाल साडीचा.
आणि कुठल्या कुठल्या ब्रँडच्या साड्या आहेत मग आपल्याकडे?
आमच्याकडे खूप आहेत. झुला आहे, शुभम झुला आहे, सुभाष आहे,
झुला, सुभाष, लक्ष्मीपती.
विशाल, लक्ष्मीपती आहे. असे असंख्य खूप व्हरायटी आहे आमच्याकडे.
म्हणजे ज्या नामवंत ब्रँड आहेत त्या सगळ्या ब्रँडच्या साड्या आपल्याकडे आहेत.
सगळ्या ब्रँडच्या साड्या आहेत.
आणि त्याचबरोबर सध्या ऑफर आहे.
सध्या ऑफर आहे त्याच्यामध्ये.
नक्की.
आता जसा हा जे कॅटलॉग आहे विशालचा, म्हणजे प्रिंटेडचा कॅटलॉग आहे, हा आपल्याला 850 रुपये मार्केट रेट आहे. तर आपल्या इथे आता ओपनिंग आहे, तर त्या हिशोबाने तुम्हाला इथे आपल्या इथे फक्त 610 रुपयापासून सुरुवात मिळेल विशाल साडीची. आणि लक्ष्मीपती वगैरे हे जे ब्रँड आहेत, सुभाष आहे, विशाल आहे, हे पण तुम्हाला ह्या रेटपासून असे खूप असंख्य व्हरायटीमध्ये खूप आयटम मिळतील.
ओके, लॉन्चिंग ऑफरमध्ये आपल्याला या ठिकाणी जबरदस्त असं कॅटलॉग साड्यांचं, ब्रँडेड साड्यांचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. सगळ्याच ब्रँडवर सध्या तुम्हाला धमाकेदार लॉन्चिंग ऑफर आहे. ही ऑफर पूर्ण एक महिना असणार आहे.
हे बघा मॅडम, हा जे आयटम आहे हा गडवाल आहे. आता हे गडवाल म्हणजे सध्या मार्केटमध्ये खूप छानपैकी चालत आहे. आणि याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, गडवालमध्ये म्हणजे एक खूप छान आयटम आहेत. आणि याच्यामध्ये आमच्याकडे असं ऑफरमध्ये आलेली ही गडवाल 1070 रुपयाला एक साडी असते ही मार्केटमध्ये. तर आपल्याकडे कसं आहे, आता 1070 जे मार्केट रेट आहे, तर आपल्याकडे 1499ला ह्या गडवाल साड्या जोडी आहे. 1499 मध्ये जोडी. हा याचा पल्लू येणार आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टे येणार याला.
वाव, मस्त, सुंदर. आणि यामध्ये इथे बघू शकताय फार सुंदर सुंदर असे कलर दिलेले आहेत. आता गौरी गणपती येणार आहेत, तर गौरी गणपतीसाठी तुम्हाला जर असं खूप सुंदर गडवाल कलेक्शन पाहायचं असेल, साड्यांचं कलेक्शन पाहायचं असेल, खरेदी करायचं असेल तर शिरूर या ठिकाणी तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि असं सुंदर सुंदर जोडी ऑफरमध्ये गडवाल साड्यांचं कलेक्शन खरेदी करा.
हा म्हणजे कॉटन लिलन आयटम आहे. केसरी नंदनचा आयटम आहे. म्हणजे केसरी नंदन म्हणजे एक ब्रँडेड कंपनी आहे ही.
ओ राईट.
हा, खूप छान आयटम आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला समजा जशी आता ह्या साडीची मार्केट रेट आहे 600 रुपये, तर आपल्याकडं फक्त ऑफरमध्ये आता सध्या आहे 395 रुपयाला. आणि याच्यामध्ये अशी तुम्हाला प्रिंटेडमध्ये, बुट्टीमध्ये अशी खूप व्हरायटी मिळेल तुम्हाला.
डिझाईन व्हेरिएशन आहे याच्यामध्ये.
हा, याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे भरपूर मिळतील. आणि याच्यामध्ये कसं आहे, आता हे जे कॉटन लिलन आहे याच्यामध्ये तुम्हाला प्रिंटेड मिळेल, बुट्टी मिळेल, असे खूप आयटम मिळतील याच्यामध्ये.
फार
एकदम सुंदर आयटम आहे याच्यामध्ये बघा असे. आणि पूर्ण कॉटन लिलन आयटम आहे हा आणि वॉशेबल आहे.
हो, फार सुंदर व्हरायटी आहे. तुम्ही इथे बघू शकताय. ऑफिस वेअरसाठी अतिशय सुंदर असा हा साडीचा पॅटर्न आहे. कॉटन लिनन मध्ये ब्रँडेड साडी आहे आणि ही साडी तुम्हाला ऑफर प्राइस मध्ये द्वारकादास श्यामकुमार शिरूर या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. खूप सुंदर सुंदर डिझाईन, खूप सुंदर सुंदर कलर तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल होतील.
याच्यामध्ये हा एक आयटम आहे मॅडम. हा एक आता सध्या मार्केटमध्ये खूप चाललेला आयटम आहे. याच्यामध्ये आरी वर्क येतं, पैठणी वर्क येतं. आणि याच्यामध्ये म्हणजे जे आयटम आहेत असे याच्यामध्ये खूप आयटम आहेत, पण आता सध्या मार्केटमध्ये जे आयटम याचे चालू आहेत, पण त्याच्यामध्ये आम्ही काहीतरी जरासं हटके घेऊन आलेलो आहेत आपल्या द्वारकादास श्यामकुमार शिरूर घोडनदी येथे. आणि याच्यामध्ये शिरोस्की वगैरे आहे. आणि याचे जे ब्लाऊज वगैरे येतात ते यांच्या ब्लाऊजला म्हणजे पूर्ण तुम्हाला असा मोराचा
आरी वर्क.
आरी वर्क मोर येणार आणि पूर्ण आरी वर्कचा ब्लाऊज येणार.
खूप सुंदर.
हा, आणि याच्यामध्ये सध्या म्हणजे मार्केटमध्ये आरी वर्क पैठणी हा खूप नावानं चालतो, पण हे आमच्याकडे आम्ही खूप वेगळ्या पद्धतीने घेऊन आलेलो आहे सध्या.
बर बर
इथे मार्केटमध्ये 1800, 2000, 2200 रुपये विक्री आहे, तर आपल्याकडे याच्यामध्ये फक्त आता आपल्याकडे हे 1199 रुपयाला मिळेल.
वाव, खूप सुंदर प्रीमियम क्वालिटीची ही पैठणी साडी विथ आरी वर्क ब्लाऊज आहे. याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट पण आहे, याच्यामध्ये सेल्फ डिझाईन मध्ये पण आहे. तुम्ही इथे बघू शकता, अशा प्रकारचं ब्लाऊज आहे.
सेल्फ.
कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये अशा प्रकारे मिक्स या पैठणी बघायला मिळतील. 1800 ते 2000ची पैठणी आपल्याला द्वारकादास श्यामकुमार शिरूर घोड नदी या ठिकाणी फक्त आणि फक्त 1199 रुपयाला खरेदी करता येणार आहे.
आणि ही एक व्हेरायटी आहे. ह्या साडीला मार्केटमध्ये आईसाहेब पैठणी असं म्हणून नाव आहे. पण आता सध्या आमच्याकडे मॅडम आईसाहेब ही जी पैठणी आहे त्याच्यामध्ये पण खूप वेगळे प्रकार आलेले आहेत. सध्या म्हणजे अजून मार्केटमध्ये कुठेही लॉन्च झालेले नाहीत, आपल्याकडेच लॉन्च झालेले आहेत. आपलं उद्याच्याला उद्घाटन आहे, त्या हिशोबाने असे खूप मस्त आयटम आणलेले आहेत याच्यामध्ये. आईसाहेब पैठणी म्हणून मार्केटमध्ये आहे याचं नाव, पण आपल्याकडे आता एक आईसाहेबचा वेगळे आयटम आलेले आहेत, नवीन आयटम आलेले आहेत, बॉर्डर, बुट्टी वगैरे त्याच्यामध्ये असे खूप वेगवेगळे आयटम आले आहेत. सेल्फ आहे, कॉन्ट्रास्ट आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे याची आता जे आपल्याकडे मार्केट रेट 760+ असतं, तर आपल्याकडे हे फक्त आता भेटणार आहे तुम्हाला 499 मध्ये.
फक्त आणि फक्त 499 रुपये खूप सुंदर अशी आईसाई पैठणीची पुढची व्हरायटी आहे. याच्यामध्ये थोडंसं फॅब्रिक वगैरे प्रीमियम दिलेलं आहे. सुंदर क्वालिटीमध्ये तुम्हाला आईसाई पैठणी आता 499 रुपये द्वारकादास श्यामकुमार शिरूर ब्रांचमध्ये खरेदी करता येणार आहे.
आता आपल्याकडे मॅडम हा एक नवीन आयटम आलेला आहे. जसं आता मार्केटमध्ये याला सॉफ्ट सिल्क म्हणतात, बेंगलोर सिल्क म्हणतात, पण आपल्याकडे तसं सध्या हे त्याच्यामध्ये नाही आहे. हे एकदम नवीन आयटम आलेला आहे. हा मदुराई सिल्कचा आयटम आहे, एकदम मस्त आयटम आहे. आणि याच्यामध्ये याचं जे मटेरियल आहे एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे असं फुगणार नाही, काही नाही, एकदम छान, एकदम चोपून अंगाला बसतं. आणि याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट येतं आणि कॉन्ट्रास्ट म्हणजे तुम्हाला याचा ब्लाऊज पीस पण डिझायनर ब्लाऊज येतो. साडीला पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येते.
मस्त, फार सुंदर साडीचा पॅटर्न आहे.
पूर्ण पूर्ण बुट्टी येणार साडीला, अशी ऑल ओव्हर बुट्टी येणार लास्टपर्यंत. आणि याच्यामध्ये म्हणजे कसं आहे, याच्यामध्ये डिझाईन खूप येतात. आता ही एक बुट्टीची डिझाईन झाली आणि दुसरी डिझाईन म्हणजे एक अशी ब्रॉकेट येणार. आता सध्या मार्केटमध्ये ब्रॉकेट म्हटलं की कसं आहे, कस्टमरचं आवडीचा पॅटर्न आहे तो.
आवडीचा पॅटर्न.
आणि ब्रॉकेट हे आता लग्न कार्यालयात वगैरे असं भरपूर चालतात.
एव्हरग्रीन पॅटर्न आहे ब्रॉकेट.
हा एकदम पॅटर्न छान आहे आणि हे ब्रॉकेटचा वगैरे एकदम मस्त आयटम आहे. सध्या मार्केटमध्ये ब्रॉकेट म्हणलं की याचे रेट खूप असतात. आता आपल्याकडे याचे रेट म्हणजे याच्यामध्ये जे मार्केट रेटपेक्षा आपल्याकडे फक्त म्हणजे 795 रुपयाला साडी.
ओके. या ज्या तुम्ही साड्या बघताय सॉफ्ट सिल्कमध्ये, अतिशय सुंदर साड्याचा पॅटर्न आहे. अगदी लो प्राइसमध्ये आपल्याला द्वारकादास श्यामकुमार शिरूर या ठिकाणी ऑफर प्राइसमध्ये 795 रुपयाला ही साडी खरेदी करता येणार आहे. लवकरात लवकर व्हिजिट करायचे, लॉन्चिंग ऑफरचा फायदा घ्यायचे आणि अशा साड्या तुम्ही ऑफर प्राइसमध्ये खरेदी करायचे.
हा एक आयटम आहे आता. हा एक आयटम खूप सुंदर आहे बघा. सरोस्की वर्क आहे याला परिपूर्ण आणि याला जे बुट्टी आहे पूर्ण मोराची बुट्टी येते आणि याची मोराची बुट्टी जी आहे हे लास्ट अखंडपर्यंत येते. पूर्ण साडीला बुट्टी येते, सिल्वर येते याच्यात, गोल्डन येते आणि याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे असे तुम्हाला म्हणजे खूप वेगवेगळे मिळतील.
खूप सुंदर.
जसे ब्रॉकेटचे डिझाईन्स आहेत, असे वेगळे डिझाईन्स आहेत अजून आणि याच्यात कलर वगैरे खूप खूप असे असंख्य कलर आहेत आपल्याकडे.
खूप सुंदर व्हरायटी आहे आणि अगदी लो प्राइसमध्ये आपल्याला द्वारकादास श्यामकुमार शिरूर ब्रांचमध्ये पाहायला मिळणार आहे, खरेदी करता येणार आहे. याच्यामध्ये दोन डिझाईन आपण बघतोय आणि काय प्राइस काढलेली आहे याची?
आता याची प्राइस कसं आहे मॅडम माहिती आहे का? याचा मार्केट रेट सध्या म्हणजे एकदम खूप हेवी असतो. म्हणजे 2800, 3000, 3500, 4000 अशी रेंज असते. तर आपल्याकडे आता हे ऑफरमध्ये फक्त 1350 रुपयाला मिळेल.
फक्त 1350.
फक्त 1350. आणि हे 1350 हे तर ऑफरमध्ये असे तुम्हाला म्हणजे खूप ज्या रेंज आहेत याच्यामध्ये तुम्हाला ऑफरच्या तर रेंज आहेतच आहेत. प्लस एक दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये आपण पूर्ण कस्टमरसाठी आपल्या दुकानी घेऊन आलेलो आहे 3% कॅशबॅक.
कॅशबॅक ऑफर पण आहे?
हो मॅडम.
म्हणजे ऑफर पे ऑफर आहे.
ऑफर पे ऑफर.
वाव, क्या बात है. ऑफर पे ऑफर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. द्वारकादास श्यामकुमारमध्ये खूप सुंदर असं लॉन्चिंग ऑफरमध्ये साड्या आहेत आणि तुम्हाला या ठिकाणी कॅशबॅक ऑफर देखील मिळणार आहे. सो फटाफट व्हिजिट करायचं आहे आणि अशा सुंदर सुंदर साड्या गौरी गणपतीसाठी असेल, गौरी गणपती सणासाठी असेल किंवा रक्षाबंधन सणासाठी असेल, या ठिकाणी खरेदी करायचं आहे.
आपण याच्या अगोदर साड्यांची वगैरे सर्व व्हरायटी पाहिलेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो, आपल्याकडे ब्लँकेट पण आहेत आणि ब्लँकेटमध्ये पण एवढी खूप व्हरायटी चांगली आहे की आता समजा हे जे सिंगल ब्लँकेट आहे मॅडम, हे फक्त 250 रुपयाला आहे.
फक्त 250 रुपयाला?
फक्त 250 रुपयाला. आणि याची मार्केट रेट 650 रुपये रिटेल प्राइस आहे. आपल्याकडे 250 रुपयाला मिळेल, सिंगल ब्लँकेट आहे. आणि याच्यामध्ये अजून असे डबल ब्लँकेट आहेत, खूप छान आहेत, डबलचे आहेत. आणि डबलचे ब्लँकेट पण एवढे मस्त आयटम, याची व्हरायटी आहे. अशी जर त्याची व्हरायटी, कलर्स, डिझाईन जर पाहिले तर खूप खूप सुंदर एकदम आयटम आहेत याचे. जे मार्केट रेट समजा 1000, 1100, 1200 रुपये आहे, तर आपल्याकडे फक्त 650 रुपयामध्ये आहे.
वाव, क्या बात है. अविश्वसनीय किमतीमध्ये आपणाला अशा प्रकारचे ब्लँकेट द्वारकादास श्यामकुमार शिरूर या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. सुंदर ब्लँकेटचं कलेक्शन तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर शिरूर ब्रांचला तुम्ही व्हिजिट करा आणि अशा प्रकारचं कलेक्शन खरेदी करा.
ते तर पाहिलेलीच आहे ब्लँकेटची वगैरे ही व्हरायटी मॅडम तुम्ही पाहिलेली आहे. अतिशय खूप सुंदर आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला अजून म्हणजे असे तुम्हाला याच्यामध्ये अजून असे आयटम पाहिजे म्हणजे रेमंडचे बेडशीट आहेत, अजून दुसऱ्या कंपनीचे बेडशीट आहेत. रेमंडचे बेडशीट म्हणजे तर एवढे छान आहेत आमच्याकडे. 2399 रुपयाला जे बेडशीट आहे ते फक्त आमच्याकडे 999 रुपयाला बेडशीट आहे. आणि याच्यामध्ये एक असंख्य व्हरायटी आहे. विथ पिलो कव्हरचे बेडशीट आहेत, सिंगलचे आहेत, डबलचे आहेत आणि याच्यामध्ये कॉटनचे पण आहेत. खूप छान व्हरायटी आहे अशी. आणि
म्हणजे सगळ्या प्रकारचे ब्रँडेड आपल्याला बेडशीट पण मिळणार आहेत.
सगळ्या प्रकारचे ब्रँडेड बेडशीट आहेत आणि एकदम छान व्हरायटी आहे. हे जे आमचं सेक्शन आहे हे कुर्तीचं सेक्शन आहे, ड्रेस मटेरियलचं सेक्शन आहे. याच्यामध्ये तुम्हाला प्रांजलचे ड्रेस मिळतील, कॉटशेट मिळतील, असे भरपूर असंख्य व्हरायटी आहे. आणि याच्यामध्ये एक खास ऑफर आहे की 1000 रुपयाला चार कुर्तीज आहेत. दाखवतो आहे आता आमची पूर्ण व्हरायटी तुम्ही पाहिलेली आहे. ही व्हरायटी म्हणजे कॉटन व्हरायटी आहे. पूर्ण कॉटनमध्ये, लिलनमध्ये वगैरे साड्या भरपूर असंख्य व्हरायटीमध्ये आहेत. आणि एवढी व्हरायटी आहे आमच्याकडे की तुम्ही असं पाहून पाहून तुम्हाला कंटाळा येणार एवढी व्हरायटी आहे मॅडम. आणि दुसरं गोष्ट म्हणजे आता आमचं हे नवीन शोरूम आहे, 22,000 स्क्वेअर फूटमध्ये आहे. हे तुम्ही पाहू शकता, हे सर्व भव्य शोरूम.